पाहतात महाराष्ट्र मीडिया TV. आज आपण हिंगोली शहरामध्ये आलेलो आहोत. काल देशाचे गृहमंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल एक वक्तव्य केलं होतं. त्या वक्तव्याच्या निदर्शनामध्ये आज हिंगोलीमध्ये त्यांच्या प्रेतयात्रा काढण्यात आली होती. या प्रेतयात्रा ही संविधान आर्मी यांच्या वतीने काढण्यात आली होती. तर त्यांचे काही आज कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय म्हणताय, आपलं मत काय होतं? काल देशाचे गृहमंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल एक वक्तव्य केलं होतं, त्यांच्याबद्दल आपलं काय मत आहे?
संविधान ज्या महापुरुषांनी लिहिलं आहे त्या महापुरुषांच्या बाबतीत देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांनी बाबासाहेबाच्या बाबतीत डॉक्टर आंबेडकर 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 असं एक फॅशन झालं म्हणून उद्गार काढले होते. तर त्या विरोधात आमचं मत असं आहे की भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, ज्या घटनेची शपथ घेऊन हे मंत्रिपदाचा हे करतात, त्यानुसार यांनी या महापुरुषाच्या नावाने असं बोलायला पाहिजे नव्हतं. तुम्ही एवढा वेळ जर कुठल्या देवाची पूजा केली तर तुम्ही स्वर्गात तुम्हाला जागा मिळेल, पण आमच्यासाठी, आमच्या समाजासाठी बाबासाहेबांनी जे राज्यघटनेमध्ये जी आम्हाला कर्तृत्व करून दिलेली आहे त्यानुसार आम्हाला धर्तीवरच स्वर्ग मिळालेला आहे. हे अमित शहाजींनी हे असे शब्द बोलायला नव्हते पाहिजे, कारण अशा शब्दांनी समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे.
आपल्याला काय वाटतं, या महाराष्ट्राच्या विधानसभा जे लोक झालेल्या आहेत त्याच्यावर त्या EVMच्या विषयी जे काही शंका लोकांच्या मनात, त्याच्यावर काही पडदा टाकण्याचा प्रयत्न आहे का सरकारचा?
हां, मागच्या 3-4-5 दिवसामध्ये परभणीचं प्रकरण घडलं. परभणीचं प्रकरणावर पडदा पाडावं म्हणून अमित शहाजीने हे एक नवीन प्रकरण उभं केलं आहे. त्याच संविधानानुसार हे निवडून येतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत असे काही उद्गार काढतात. यासाठी आमचा या यांना आमचा निषेध आहे.